आज सहा महिने दिवस झालं बिचारा बसला, पंधरा पंधरा दिवस झालं असणार पोटाला अन्न खाल्ले नाही, तरी सुद्धा किव येत. कळालं का? कळा नाही? हा हाय की एवढा त्रास सहन केला महाराज. स्वतःच्या लेकरासाठी कोण दोन दिवस उपाशी राहत नाही. आज लेकरू मेलं तर दोन दिवसाला पोटामध्ये थोडं का होईना अन्न घालावंच लागतं. तरी सुद्धा सांगणं एक आहे हो, एवढा आपल्यासाठी जो काबड कष्ट करतोय महाराज. पण एक सांगू, याच्या पाठीमागचं साधन एक आहे. आपण इथं बसून जरी म्हणत असू पण याच्यात सगळ्यात वाटोळं आपलंच आहे. आपण जरी आपलं आयुष्य निघून गेलं तर आपल्या लेकरांना, पुढच्या लेकरांना एवढा त्रास होणार आहे या गोष्टीचा. आता मिळालं तरच बरं आहे, आणि आता जर मिळालं नाही तर पुन्हा आयुष्यात कधी मिळणार कधीच नाही महाराज. आणि आपली अवस्था एवढी बेकार झाल्याशिवाय कधी राहणार नाही. तोंडातून त्यांच्या त्यावेळेला सुद्धा उद्गार निघाले होते जरांगे पाटलांच्या, तरी सुद्धा असणार त्याच्यासाठीच म्हणणं आहे महाराज. अरे म्हणलं आयुष्यामध्ये एवढ्या गोष्टी, पण आता एक सांगू, मराठे म्हणण्या इतके एवढे सोपे कधीच कधीच नाही. शांत आहेत तोपर्यंत शांत आहे. आतापर्यंत भरपूर आंदोलनं झाली, प्रत्येक आंदोलनामध्ये लोक मेली, जाळपोळ झाला, सगळ्या गोष्टी गाड्या फोडण्यात आल्या. पण असणार दीड कोटी लोक एका जागेवरती गोळा केले, पण काडी मात्र कुठल्याच गोष्टीची कमतरता पडली, एक सुद्धा माणसाला त्रास झाला नाही. एवढा असणार आजपर्यंत लोक नुसतं मराठा, एक मराठा आणि लाख मराठा म्हटला जातो तो, पण आता कोटीपर्यंत मराठा असणारा पोहोचला. पण एक सांगू का, नुसतं जर असं जर चालत राहिलं तर मागचा रजाकार पुढे आल्याशिवाय राहणार नाही बरं. तुम्ही म्हणत असाल खरं आहे का? आणि ज्या दिवशी जोपर्यंत शांत राहतील तोपर्यंत मराठी शांत राहतील, पण एक दिवस जर पेटले ना मग सगळं पेटवल्याशिवाय शांत बसणार नाही. त्याच्यासाठी असणारा अगोदरच म्हटलं जातं, कारण की असणार अरे म्हणलं कुणीही कुणासाठी त्रास कुणाचाही झेलत नाही. ज्यांना जी गोष्ट दिलेली ती गोष्ट देण्याचा प्रयत्न करा, लागली सुद्धा नसती ही गोष्ट, पण या गोष्टीचा गैरफायदा होत असल्यामुळं ही गोष्ट मागावी लागते. पण ज्यांचं खरंच आहे त्यांना देऊन टाकण्याचा प्रयत्न केला तर काही हरकत नाही. आणि हे आपल्या हक्काचं आहे, कुणाच्या पदरातलं आपण काढून घेत नाही आणि कुणी कुणाचं घेत नाही महाराज. आणि त्याच्यासाठीच असणारा जो व्यक्ती सहा महिने दिवस झाला असणारा सगळं घर सोडून, दार सोडून, सगळ्या गोष्टी सोडून जे असणारे आपल्यासाठी करतायत ना, त्यांच्यासाठी खरंच आपली कृतज्ञता असू द्या बरं. ज्याप्रमाणे साधू संतांना, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर मावळ्यांनी असणारी त्यांची सेवा केली होती, त्यांना साथ दिली होती, कशासाठी तर स्वराज्य निर्माण करण्यासाठी, तसं हे मराठ्यांचं राज्य निर्माण करण्यासाठी आता आपण खरं जर मनोजदादा जरांगेंना साथ दिली तरच आपणाला हे असणारा आनंद मिळू शकतं, नाहीतर पुन्हा मिळण्याची शक्यता नाही. आणि ते भेटावं याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित आलं तरच असणारी खरी गोष्ट आहे. तिने बघून घेतील त्यांचं त्यांचं म्हणून आता जमणार नाही. आणि असं जर बसलो तर सगळ्यांचं वाटोळं झाल्याशिवाय काही राहणार नाही. त्याच्यासाठी सांगणे, ज्या वेळेला जशी अवस्था छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेला होती तशी अवस्था असणारी आता निर्माण झालेली आहे. त्याचप्रमाणे असणारं सुंदर अशा प्रकारचं पंचक्रोशीतून आलेले सर्व भजनी मंडळ, गायनाचार्य, मृदंगाचार्य, पेटी मास्तर, बोलण्याच्या ओघामध्ये माझ्या वाणीतून एखादा शब्द कटू गेला असेल, तुम्हाला पटला नसेल किंवा तुमच्या हृदयाला तुटला असेल, माझ्या आबाल बुद्धीचा दोष समजून माझा मला परत करा. कारण की साळुंकी मंजुळा बोलत सेवानी, शिकविता धनी वेगळाची, बोलिले लेकरू वेडवाकडे उद्धरू करा क्षमा अपराध, महाराज तुम्ही सिद्ध. तुकोबारायांना प्रश्न करणारे लोक शेवटचा प्रश्न करतात, महाराज ही तर ज्याच्यामध्ये तेही तुम्ही आम्हाला सांगितलात, ज्या देवामुळे सगळं काही मिळतं तेही आम्हाला सांगितलात, सगळ्या गोष्टी आम्हाला कळून चुकल्या, त्या देवाला तुम्ही नेमकं काय केलं तेही आम्हाला सांगितलं, सगळं काही आम्हाला कळालं. पण एक गोष्ट सांगा, हे तुमच्या मनानं सांगताय, अनुभवातून सांगताय का तुम्हाला कोणीतरी सांगितलंय ते आम्हाला सांगताय ते तरी सांगा. महाराज म्हणले, ज्यांनी या वारकरी संप्रदायाचा पाया रचला, ज्यांनी आतापर्यंत असणाऱ्या ज्याची सुरुवात केली त्यांचं असणारं नाव तुम्हाला सांगतो. म्हणलं ऐका, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज
माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली,
हर ज्ञानेश्वर माऊली, ज्ञान राजा माऊली,
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम
विठ्ठल जय
जय
जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. पुंडलिक वरदार विठ्ठल, श्री ज्ञानदेव
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
तुम्हा आम्हा सर्वांचंच आज भाग्य उजळलेलं आहे.